नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे. मी ॲडव्होकेट अनिता तायडे. तुमचा पासपोर्ट म्हणजे फक्त एक छोटासा कागद नाही, तर तो तुमची ओळख आहे, तुमची नॅशनल आयडेंटिटी आहे. तो हरवला किंवा चोरीला गेला तर खूप भीती वाटते, पण काळजी करू नका. आपले संविधान आपल्याला अशा परिस्थितीत काय करायचं हे स्पष्ट सांगतं. पासपोर्ट चोरीला गेल्यास ताबडतोब काय करावं? सगळ्यात आधी शांत व्हा, गोंधळ करू नका. तुमच्या कुटुंबाला किंवा जवळच्या मित्रांना लगेच माहिती द्या. पोलीस तक्रार म्हणजेच F I R खूप महत्त्वाची आहे. तुम्ही भारतात असाल तर जवळच्या पोलीस ठाण्यात जा किंवा तुम्ही परदेशात असाल तर तिथल्या स्थानिक पोलिसाकडे जा. तिथे प्रा प्राथमिक प्रथम माहिती अहवाल म्हणजेच F I R, first information report नोंदवा. हा एक कायदेशीर दस्तऐवज आहे. याशिवाय पोलीस कोणतीही अधिकृत कारवाई करू शकत नाही. एफ I आरची एक प्रत घेणे विसरू नका, ती तुम्हाला पुढे लागेल. passport office किंवा दूतावासाला कळवा. तुम्ही भारतात असाल तर पासपोर्ट सेवा केंद्र किंवा प्रादेशिक पासपोर्ट कार्यालयाला तात्काळ माहिती द्या. तुम्ही परदेशात असाल तर जवळच्या भारतीय दूतावासाला म्हणजेच इंडियन एम्बसी किंवा भारतीय वाणिज्य दूतावासाला म्हणजे इंडियन consulate consulate यांना कळवा. त्यांना तुमच्या पासपोर्ट चोरीची माहिती द्या. या लीगल स्टेपचे महत्त्व काय आहे? तुमच्या चोरी झालेल्या पासपोर्टचा कोणीही गैरवापर म्हणजेच मिसयूज करू नये. यातून तुमची identity theft होऊ शकते. F I R नोंदवल्याने तुम्ही स्वतःला या गैरवापरापासून कायदेशीररित्या सुरक्षित करता. नवीन पासपोर्ट मिळवण्यासाठी तुम्हाला एफ I आरची प्रत आणि तुम्ही माहिती दिल्याचा पुरावा लागतो. आपले संविधान काय सांगते? आपले भारतीय संविधान आपले अधिकार आणि कर्तव्य जपते. पासपोर्ट चोरीच्या वेळी संविधान थेट हस्तक्षेप करत नसले तरी तुम्हाला न्याय मिळवून देण्यास कायदेशीर बळ देते. देशविदेशात प्रवासाचा हक्क, राईट टू ट्रॅव्हल ॲब्रॉड. संविधानाचे कलम एकवीस आपल्याला right to life and personal liberty देतो. या अधिकारात परदेशात जाण्याचा आणि परत येण्याचा म्हणजेच फंडामेंटल राईट समाविष्ट आहे. पासपोर्ट चोरीमुळे तुमच्या या हक्कावर परिणाम होतो. राईट टू आयडेंटिटी. पासपोर्ट म्हणजे तुमची राष्ट्रीय ओळख. या ओळखीचे संरक्षण करणे हा तुमचा मूलभूत अधिकार आहे. स्टेट्स ड्युटी. संविधानानुसार राज्य म्हणजे सरकार, पोलीस आणि परराष्ट्र मंत्रालय आपल्या नागरिकांचे रक्षण करण्यास बांधील आहे. लॉ अँड ऑर्डर राखणे हे त्यांचे मुख्य कर्तव्य आहे. पोलीस तपास करतात, तसेच सरकारला नागरिकांना वैध ओळखपत्रे उपलब्ध करून देण्याची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. पासपोर्ट अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट हा याच संविधानिक जबाबदारीतून तयार झालेला कायदा आहे.
नवीन पासपोर्ट कसा मिळवाल? पोलीस तक्रार आणि आवश्यक कागदपत्रांसह नवीन पासपोर्टसाठी अर्ज करा. हा अर्ज तुम्ही ऑनलाईन किंवा पासपोर्ट सेवा केंद्रावर करू शकता. नवीन पासपोर्टसाठी पोलीस व्हेरिफिकेशन होऊ शकते. निष्कर्ष काय तर मित्रांनो, पासपोर्ट चोरीला जाणे ही एक मोठी समस्या आहे, पण योग्य लीगल प्रोसेस आणि त्वरित कृती केल्यास तुम्ही यातून सहज बाहेर पडू शकता. योग्य पावले उचला आणि तुमच्या अधिकारासाठी जागरूक राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.